राधानगरी तालुक्यातील तिटवे इथं 35 एकरातील ऊस जळून खाक झालाय. ही आग नेमकी कशामुळे लागली हे स्पष्ट झालेलं नाही. या आगीत 20 पेक्षा जादा शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना साखर कारखाना आणि शासनानं नुकसान भरपाई द्यावी आणि जळीत उसाला साखर कारखान्यानं नुकसान भरपाई धरू नये अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तिटवे इथल्या गोगान्ना नावाच्या शेतातील उसाला आज सकाळी 11 वाजता आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. गावाशेजारीच उसाला आग लागल्यानं ग्रामस्थांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र उन्हाचा तडाखा आणि आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं आग विझवण्यात अडथळा येत होता. या आगीत 20 शेतकऱ्यांचा सुमारे 35 एकरातील ऊस जळून खाक झाला. सर्वत्र आगीचे लोट आणि धूर दिसत होता. कष्टानं पिकवलेला ऊस काही मिनिटातच जळून खाक झाल्यानं एका गरीब ऊस उत्पादक महिला शेतकऱ्यानं फोडलेला हंबरडा काळीज पिळवटून टाकणारा होता. आता वर्षभर आमचा घर खर्च कसा चालवायचा, आता आम्ही खायचं काय आणि मुलाबाळांचं शिक्षण कसं व्हायचं, असा सवाल ऊस उत्पादक महिलेनं केला.
30 गुंठ आहे आमचा. 30-25 एवढं काय माहिती नाही मला, 25-30 गुंठ तरी आहे. तर घर भांगायला ये निबना तर आणि त्यानं काय असं केलं काय की बाई.
तर जिल्ह्यातील ऊस हंगाम सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांना ऊस तोडून आणि भरून द्यावा लागतो. वरती पाहुणेर आणि रंगीत पार्टी यांचा खर्च वेगळाच असतो. साखर कारखानदारांचं ऊस तोडणीवर नियंत्रण नाही. शेतकऱ्यांच्या ऊसातून तोडणी ओढणी घेतली जात असताना वरून पैसे मागितले जातात. मग कारखाना प्रशासन अशा लोकांवर का कारवाई करत नाही, असा प्रश्न स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी केला.
यावर्षी गळीत हंगाम सुरू करत असताना सुरुवातीपासूनच कारखान्यांचं कुठल्याही याकडं लक्ष नाही आहे, कारण कारखान्याच्या व्यवस्थापनानं तोडणी हंगाम व्यवस्थित त्यांना हाताळता आलेला नाही. शेतकऱ्यांनी स्वतः ऊस तोडायचा आणि स्वतः ट्रॉलीत भरून द्यायचा ही पद्धत अलीकडच्या काळामध्ये जी चाललेली आहे, यामुळे गळीत हंगाम सुद्धा लांबलेला आहे. याचा सुद्धा फटका या ठिकाणी शेतकऱ्याला बसायला लागलेला आहे. आज तिटवे गावामध्ये प्रचंड असं जवळजवळ 20-25 शेतकऱ्यांचं 35 एकर ऊस या ठिकाणी जळीत बाधित होऊन प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. ही नुकसान भरपाई आम्हाला कारखान्यांच्याकडून आणि शासनाकडून सुद्धा मिळावी.
यावेळी शेतकऱ्यांनीही संतप्त भावना व्यक्त केल्या. आम्ही ऊसच नाही पिकवला तर साखर कारखानदार आणि ऊसतोड मजुरांची चाललेली ही लूटमार निश्चितच थांबेल, असा सूर शेतकऱ्यांमधून व्यक्त झालाय.
राधानगरी तालुक्यातील तिटवे येथील सुमारे 35 एकरातील ऊस जळून खाक झाला आहे. यामध्ये 20हून अधिक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानाला जबाबदार कोण अशीच म्हणण्याची वेळ आता आली आहे. साखर कारखानदारांची ऊस हंगाम सुरू झाल्यापासून ऊसतोड मजुरांच्यावर कोणतंच निर्बंध नाहीत किंवा त्यांच्यावर बंधनं टाकले नाहीत. यामुळे सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांना ऊस तोडून भरून द्यावा लागत आहे, तर खुशाली ही वेगळीच. यामुळे आता ऊस करायचा का नाही असाच प्रश्न शेतकऱ्यांच्यातून उमटत आहे. कोणी ऊस घेता का ऊस अशीच म्हणण्याची वेळ शेतकऱ्यांच्यावर आली आहे. भविष्यात जर साखर कारखानदारांनी याकडे गांभीर्याने नाही लक्ष दिलं तर ऊस पीक निश्चितच कमी होईल. यामुळे ऊस पिकावर जे अवलंबून मजूर किंवा अन्य घटक आहेत यांच्यावर बाकी उपासमारीची वेळ येण्याची शक्यता आहे. यामुळे साखर कारखाना प्रशासनाने ऊस तोडणे हंगाम सुरळीत करणं अत्यंत गरजेचं आहे. B News साठी तिटवेहून श्रीकांत जाधव.